Hello everyone, welcome to Global Online. Myself Priyanka आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या आपल्या सेशनमध्ये. महाराष्ट्र सेट परीक्षा सात एप्रिल दोन हजार चोवीसला महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे आणि एक्झामिनेशन टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षा कशा प्रकारे उत्तीर्ण व्हावी, आता दोन तीन महिन्यामध्ये कशा प्रकारचा आपल्याला अभ्यास करायचा आहे जेणेकरून या एक्झामिनेशनला आपण टार्गेट करणार, यासाठी तुम्हाला दहा महत्त्वपूर्ण टिप्स मी सांगणार आहे. यांना जर आपण फॉलो केलेले तर या एक्झाममध्ये आपण हंड्रेड पर्सेंट यशस्वी व्हाल याचं गॅरंटी नक्कीच देऊ इच्छिते. सो बघा, सात एप्रिल दोन हजार चोवीसला एक्झामिनेशन आहे आणि आपल्याला माहीत आहे आता डिसेंबर सुरू आहे, ठीक आहे. एक दोन दिवसामध्ये डिसेंबर आपलं संपणार आणि त्यानंतर जानेवारी म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च अशा तीन महिने आपल्यासाठी उर्वरित आहे. तर या तीन महिन्यामध्ये ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी दहा टिप्स मी तुम्हाला देत आहे, जेणेकरून या एक्झामला तुम्ही शोर शॉर्ट जे आहे सिलेक्शन आपलं होऊन जाईल. सगळ्यात पहिले बघा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं आपल्याला बघायचं आहे स्वरूप काय आहे, एक्झाम पॅटर्न काय आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्र सेट परीक्षा यामध्ये दोन पेपर आहे ना. एक आहे आपला जनरल पेपर, पेपर वन, आणि दुसरं ज्यामध्ये आपण पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं असतं असं आपला सेकंड पेपर. सो यामध्ये बघा, पेपर पॅटर्न मध्ये आपल्याला दोन पेपर आहे. एक पेपर आपल्याला पन्नास प्रश्न दिसेल शंभर गुणांसाठी आणि दुसरं आपल्याला पेपरमध्ये शंभर प्रश्न असतात दोनशे गुणांसाठी. ओव्हरऑल बघितलं तर तीनशे गुणांचा हा काय आहे पेपर आहे. या तीनशे गुणांमध्ये आपलं जे रिझल्ट येत असतं ते पूर्णतः कॅटेगरी अनुसार आपल्याला दिसून येतं है ना. पर्टिक्युलर आपलं याचं रिझल्ट जे आहे लक्षात घ्या, open O B C fifty five above लागतं है ना. आणि जर आपण कॅटेगरींचा विचार केला तर पन्नासच्या आत अशा प्रकारचं आपल्याला रिझल्ट अनालाइज दिसून येतं. सो यामध्ये सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, पेपर वनचं सिलेबस पूर्णतः काढून घ्या की पर्टिक्युलर पेपर वन साठी काय सिलेबस आहे है ना. सेकंड स्टेप, पेपर टू चं सुद्धा सिलेबस काढा आणि लक्षात घ्या, ही एक्झाम आपल्याला टार्गेट करण्यासाठी पेपर वन हा टर्निंग पॉइंट ठरत असतो. यासाठी ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर कम्प्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कम्प्लीट कोर्स अंतर्गत आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स मिळत असतात. डेली सहा पी एम ला आपले लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स होतात आणि सेम सात पी एम ला आपले लाईव्ह व्हिडिओ होत असतात. पण सात वाजताचा जो आपला सेशन असतो तो झूम मीटिंगवर असतो. याचबरोबर रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा अवेलेबल अवेलेबल आहे. जर आपण सेशन्स बघण्यात काही डिले होत असेल तर आपण रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा व्हिडिओ लेक्चर्स बघू शकता. फुल सिलेबस नोट्स आहे. या फुल सिलेबस नोट्समध्ये आपल्याला टोटल दहा युनिटची थेरी प्रोव्हाइड केली जाते. फुल सिलेबस मॉक टेस्ट आहे आणि फुल सिलेबस मॉक टेस्टमध्ये पन्नास प्रश्न शंभर गुणांसाठी ही मॉक टेस्ट असते.
दोन हजार प्लस एम सी क्यूजची सिरीज आहे, P Y Q with detail solution आपल्याला मिळणार आणि यासोबतच एक वीकमध्ये दोन टेस्ट आपल्या प्रॅक्टिससाठी मिळेल, ते पण टॉपिक अनुसार ही टेस्ट चालत असते. सो प्लस पॉईंट आहे आपल्याकडे. यासाठी आपण बॅच सुरू करीत आहोत एक जानेवारीला. बघा, नवीन वर्ष, नवीन सुरुवात, नवीन माइंडसेट आणि नवीन इन्स्पिरेशन आणि मोटिवेशन सोबत घेऊन आपण काय करणार, preparation करणार. सो that's why तुम्हाला ही जी बॅच आहे एक तारखेची ते आपल्याला जॉईन करायची आहे. जॉईनिंगची फीज मात्र तीन हजार आहे, यावर सुद्धा थर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे. ओके, मात्र एकवीसशे रुपयामध्ये हा कम्प्लीट कोर्स अवेलेबल आहे. हा ऑफिशियल नंबर आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन व्हा. सो पेपर वन साठी आपल्याकडे कोर्स अवेलेबल आहे. कोर्समधूनच आपलं भरभरून प्रॅक्टिस वगैरे सगळंच होऊन जाईल, कारण M C Q, P Y Q सगळंच आपल्याला यामध्ये प्रोव्हाइड केले जाईल. सेकंड पेपरमध्ये सुद्धा आपल्या आपल्याकडे कोर्स अवेलेबल आहे. सेकंडमध्ये कॉमर्स आहे, management, computer science, political science, history, economics, Marathi, chemistry या सगळ्यांचे कोर्सेस अवेलेबल आहे. फीज मात्र दहा हजार आहे. ट्वेंटी पर्सेंट आपल्याला यावर ऑफ मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये हा course with paper one available आहे. ऑफिशियल नंबर दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि नवीन बॅचला लवकरात लवकर जॉईन करा. सो हे झालं आपलं <clears throat> paper one आणि पेपर टू. ओके, दोन पेपर आहे, दोनही पेपर आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि या व्यतिरिक्त फर्स्ट ऑफ ऑल सिलेबस काढून घ्या की कशा प्रकारचं सिलेबस येणार आहे, म्हणजे पर्टिक्युलर काय सिलेबस आहे या एक्झामिनेशनसाठी. सेकंड स्टेपमध्ये गाईडलाईन किंवा गायडन्स बघा काय असतं. पर्टिक्युलर एक्झामिनेशनमध्ये आपल्या मनात असं निर्माण होत असतं, कोणती बुक यूज करायची, हे बुक यूज करायची, ते बुक, कारण भरपूरसे पब्लिकेशन आहे आणि खूप सारे बुक सुद्धा रेफरन्स म्हणून आपल्याजवळ अवेलेबल असतात. आणि विविध चॅनल्सवर आपण जरी बघलं बघितलं किंवा सगळ्यांचं जर विविध लोक जे पासआउट सुद्धा झालेलं आहे त्यांचं ओपिनियन घेतलं तर भरपूर गोंधळ आपल्या मनामध्ये निर्माण होत असतं. तर असा गोंधळ निर्माण न करता मी तर म्हणणार की एकच बुक यूज करा, कोणतीही एकच बुक पेपर वन साठी रेफर करा, किंबहुना आपले कोर्सेस जे आहे ते आपण परचेस केले तर कोणत्याही प्रकारची बुकची आवश्यकता आपल्याला भासणार नाही. प्लस यामध्ये जर आपल्याला पेपर वन किंवा पेपर टू कोणत्याही पेपरशी रिलेटेड काही जरी शंका असेल तर आम्ही तुम्हाला गाईड करू. या व्यतिरिक्त सिलेबस सुद्धा पूर्णतः आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट लक्षात घ्या की पेपर वनचे असे मोस्ट मोस्ट स्कोरिंग असे कोणते टॉपिक्स आहे ज्यामधून हंड्रेड पर्सेंट क्वेश्चन येतातच, असे टॉपिक जाणून घ्या. ओके, सेकंडली सेम याला अप्लाय करायचं आहे पेपर टू मध्ये सुद्धा की पेपर टू मध्ये असे कोणते स्कोरिंग टॉपिक आहे ज्यातून वारंवार प्रश्न येतात आणि हे जे प्रश्न आहे किंवा हे जे टॉपिक आहे वारं फॉर एक्झाम्पल जर मला हिस्ट्रीविषयी सांगायचं झालेलं तर मी काय म्हणणार, अल्लाउद्दीन खिलजी यांच्यावर नक्कीच प्रश्न दिसेल. किंबहुना पेपर वन मध्ये बघा डी आय आहे किंवा मग नफा तोटा यावर आधारित प्रश्न घड्याळांचं सुद्धा आपल्याला दिसून येते. हे शॉर्ट शॉर्ट क्वेश्चन आहे, हे आपल्याला करावंच लागतं. ओके, या व्यतिरिक्त कोणतेही एक्झामिनेशन असो, जेव्हा आपण एक्झामिनेशन टार्गेट करीत असतो त्यावेळी पी वाय क्यूज जे आहे ना ते खूप मोठं रोल प्ले करीत असतात. कारण पेपर कसा येतो हेच जर आपल्याला माहीत नाही तर आपण पेपर कशा प्रकारे स्कोर करणार आहोत, है ना. So that's why P Y Qs मागील पाच वर्षाचं किमान फाईव्ह इयर्स यापेक्षा जास्त केले तर बेस्ट आहे. पण मागील पाच वर्षाचे जे क्वेश्चन पेपर आहे ते आपल्याला अभ्यासावं लागेल. सोबतच पर्टिक्युलर एमसीक्यू प्रॅक्टिस करा, unit wise, topic wise, mix अशा विविध स्वरूपाचं तुम्हाला काय करायचं आहे, एमसीक्यू प्रॅक्टिस करायचं आहे. ओके, थेरी जेव्हा आपण अभ्यासित असतो फक्त थेरी वाचून काही होत नाही, कारण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं पॅटर्न जर बघितलं तर हे ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये आहे. आता ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये पेपर जेव्हा येतं तेव्हा वन टू थ्री फोर अशा प्रकारचं आपल्याला चार ऑप्शन असतात आणि या चार ऑप्शन जेव्हा आपल्याला चूज करायचं वेळ येतं ना त्यावेळी नक्कीच आपण कन्फ्यूज होत असतो. That's why आपल्याला ऑब्जेक्टिव्हची खूप जास्त प्रॅक्टिस करायचं आहे. ओके, यासोबत लक्षात घ्या तुम्हाला कोर्सेस सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. सो एक तारखेला म्हणजे नवीन सुरुवात, नवीन वर्ष, नवीन इन्स्पिरेशन, मोटिवेशन सोबत घेऊन आपण आपली बॅच एक तारखेपासून सुरू करीत आहोत. सो लवकरात लवकर या बॅचला जॉईन करा. Thank you so much आणि अशाच प्रकारे सेशनला बघत राहा. सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.